मी काय म्हणतो, काय बरे
हा.
पाहुणे एवढे राहिले पाहुणे.
ते, हा, तयारी करायची का?
पूर्वा बाहेर ये. तू लवकर जाती मेकअप करून ये सगळी.
पाहुणे येत आहे बरं का ते.
हा मी ना
हा ते तुला म्हणलं ते फोटो दाखवले ना, ते येऊन राहिले पाहायला.
कशाला बोलवायचं उगाच?
हा, पाहिजे नाही का मग आता?
हा पण इतक्या लवकर काय गरज आहे?
अरे किती दिवस झाले रोज रोज नाही नाही म्हणती, हे आता नाही नाकार करायचं नाही आता.
आता वय झालं तुझं लग्नाचं, मग लग्न केलं पाहिजे ना.
अय तुला सांगतो तोंड वाचा ते आलं का त्यांना का तंबाखू मागवतो, त्या माग पाहुणे आले, हा तंबाखू माग त्यांना का.
काय आता तंबाखू नव्हतं मग मागणारच ना मग.
मग काय मी नव्हतो का?
आता काय जाऊ दे आता, आता परत
हा तोंड तोंड थोडं ताब्यात धर. तुला काय करायचं उचापती करून तुम्हाला पाणी झाला का नाही?
नाही बोल.
अहो पण तुम्हाला काय करायचंय?
तुम्हाला पैसे किती काय कोणचं मी आहे नाही विचारायला, तुला पोत आलं का?
अहो, बहीण द्यायची घरात विचारणार ना त्याच्या आता. तर तुम्ही विचारा आता बुवा.
अरे पण तुम्ही मला एक सांगा, तुम्हाला लोकांना काय करायचंय माझं इतक्या लवकर लग्न ठरवून?
हा
अरे आम्ही भाऊ आहे बाप आहे, मग कोण करणार आहे मग?
आम्ही सांगते तुला ऐकावं लागल. तो तंगडे बांधून लग्न लावू आम्ही.
आणि आता पसंत करायचंच, आता नकार नाहीये.
हा तो कसा तू आंधळा पांगळा लंगडा तुला हात म्हणावं लागल.
हे
आम्ही बलाटी लग्न लावून देणार या टायमाला.
पांगळ्या लग्नासोबत मी लग्न करू का? मी इतकी चांगली दिसायला मी कुणासोबत लग्न करू का?
अगं तसा नाहीये तो, चांगलाच आहे, पण तू बोलण्याचा भाग झाला, तो चांगला आहे.
परत वेळेस तुला नाकार राहतोय. आता आहे ना तुला तंगडे बांधून लग्न लावीन.
अहो मला ना कळतच नाही तुमच्या लोकांचं काय चालू आहे.
लग्न झालं तुला सगळं कळन.
अरे आम्हाला लोक बोलतात ना बाहेर गेल्यावर कधी लग्न करणार आहे बहिणीचं,
अरे बाबा पण मी म्हातारी नाही झालीये ना.
मग कधी म्हातारपणी करायचं का?
अरे तुझ्या टेन्शन तो पियाला लागला, पियाला तो गदाड्या.
अरे कधी दारू
तर माझ्या टेन्शन मुळे ना यांच्या टेन्शन मुळे पितोय.
नाही तिची बायको चांगली, तिने त्याला ताण देत त्याला सगळं बाहेर
हा
तुझ्या टेन्शन मुळे पितोय मी, माहिती का?
माझ्या टेन्शन मुळे जाणार आहे मी एक दिवस इथून.
मग जा ना लवकर, आता पसंत कर. आता भांडणार आहे का तू?
मेकअप करून होय वय मेकअप करून होय.
तयार कर मेकअपला
हा मेकअपला मी घरात नाही करणार, मी पार्लर मध्ये चालली.
हा पाहायला आहे.
जा, पण ते तयार हो लवकर.
हा
पैसे आहे काय गदाड्या?
पैसे फोन पे मारतो ना.
पैसे दिला.
नाही द्या आता.
माझ्याकडे आहे पैसे आतमध्ये, मी देते तुम्हाला.
दे दे,
हा
आणि मी काय होतो, पोहे तू कर, चहा तू कर, वाटेचं काम तू कर.
चालेल हो.
हा
मी मेकअपला चालले ते तुम्ही तुमचं बघा हो, पैसे द्या चला मला.
आणि लवकर ये, तिकडे बसू नको, मेकअप कर.
मी बाकीची तयारी
ते शेजारच्या ते दोन चार बाया बोलव तुला.
करते सगळं.
अरे एवढ्या मात्र काय काय करशील?
अहो सवय मला करायची, करते मी सगळं.
शेजारचे बोलो
आणि त्या बाई त्यांना म्हणजे एखादी बाई आली ना तिच्या का मिसरी मागत बसती तू बी.
अय मला फोन पे मार, चालली मी.
आहे ना तुझ्याकडे, दे ना. बरं ठीक आहे, मारतो मी, मारतो. हा
त्या पाहुण्या बाया सगळं बोलायचं, लय लय चाबरं नाही करायचं. हा तू काय एवढी मोठी नाही झाली अजून, आहे तुझी सासू बोलायला त्यांना सगळं सासू राहते की तूच जाते पाहुण्यामध्ये बोलायला.
बरं नाही बोलणार मी, शांत बसणार. जसं माझा घसा बसलाय.
वय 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 उरकून घ्यावं घरात वय.
मारून दिला फोन पे मारून दिला, आता आपलीच गरज आहे ना.
हा, तू आहे ना त्याला बसा बिसा सगळं खुर्च्या बिडच्या बसून ठेव.
हा हा हा.
मी येतो त्यावर गणपतराव कोण जाऊन त्याला बोलून आणतो.
हा कुठे आहे काय माहिती. ह्याला ना पहिला फोन लावून इथं बोलवतेच मी. हॅलो, अरे कुठे आहे तू? हे बघ, पहिलं तू माळ्यात ये. अरे तुला माहिती का काय झालंय? माझ्या घरचे ना पाहुणे बघायला लागलेत आणि काय म्हणतात माहिती का, तो लंगडा पांगडा कसं का असून दे, तुझ्या गळ्यात घालणार म्हणजे घालणार, म्हणजे माझं त्यासोबतच लग्न लावून देणार आहे. तुला कळत कसं नाहीये? तू ये लवकर, आपल्याला लग्न करायचंय. हा ये. हा येईल तवर तर मी इथं जाते. कधी येतोय हा काय माहिती.
काय ग,
आलास तू? अजून जरा 10 तास उशिरा यायचं होतस ना.
काय झालं आता?
काय झालं काय झालं? तुला किती दिवसापासून म्हणते आपण लग्न करू लग्न करू, पण नाही.
अगं मी उलट तुला म्हणत होतो लग्न करू आपण, तू म्हणत होती थांब थोडं थांब थोडं.
काही खोटं नको बोलू, समजलं ना? मी त्या
खोटं मी नाही बोलत आहे, मी तुला मागच्या महिन्यात म्हणलो होतो की नाही चल आपण पळून जाऊ लग्न करू. तू काय म्हटली, नाही नाही घरच्याला कसं वाटल, घरची इज्जत जाईल. आणि आता काय झालं अचानक?
जाऊन दे, मला ना त्या घरच्यांचा विचारच करायचा नाहीये. ते ना माझ्या बाबतीत अजिबात विचार करत नाही. तुला माहिती काय म्हणतायत? कोणता तो पोरगा बघितलं मी तर त्याला अजून पाहिलं सुद्धा नाहीये. लंगडा आहे पांगडा आहे कसं का असं ना म्हणतात, तुला त्याच्या गळ्यात घालून देणार.
आज कस काय लग्न लावून देणार तुझं?
मग आता मला काय माहिती?
अगं प्रेम आहे आपलं.
अरे हे मला कळतंय, मग तुला का नाही कळतंय? तू मला का घेऊन जात नाहीये? चल पळून जाऊ आपण, चल आत्ताच्या आता लगेच आपण लग्न करूयात.
खरंच
हो अरे करावंच लागेल. तुला माहितीये का माझा साखरपुडा आहे रे आज. तुला माहितीये मी काय खोटं बोलून आली? पार्लरला जायचंय म्हणून.
म्हणजे आज लगेच साखरपुडा
अरे हो,
आणि तुम्हाला आत्ता सांगतेय.
अरे मलाच आता कळालंय ना.
बरं झालं तू सांगितलं आणि पळून आली तू इकडं, नाहीतर ना माझं वाटव झालं असतं आयुष्याचं, मी ना जीव दिला असता खरंच कुठंतरी.
मी पण जीव दिला असता. तुला माहिती का मी ना तुझ्यासोबत तुझ्याशिवाय ना अजिबात जगू शकत नाही.
आम्ही जगू शकतो का?
हा मला पण माहितीये तू पण नाही जगू शकत रे, म्हणून बोलते चल आपण लवकर लग्न करू.
मग आता ऐक, आपण लगेच जाऊ तिथं सह्या बिया करू, कोर्ट मॅरेज करून टाकू.
हा हा
हा किंवा एक काम करू, कोर्ट मॅरेजला टाइम लागन, त्याला भरपूर मोठी प्रोसेस असती, मंदिरात जाऊ आणि लगेच हार घालून येऊ.
हा चालन.
हा आणि चल, आणि बघ हा, धोका द्यायचा नाही तुला सांगतो.
मी नाही देत तुला धोका, पण तू पण द्यायचं नाही बरं का मला.
तुला काय सांगतो, लगेच आपण अर्धा तासात मंदिरात जाऊ आणि लग्न करू आणि घरी जाऊ तुझ्या आशीर्वाद घ्यायला.
हा हा चालन चालन.
कोण अडवतं बघू मग. हा चल चल चल.
हॅलो, हा कुठपर्यंत आहे? बरं बरं बरं, किती पाऊण तास? हा रस्ता खराब आहे ना आमचा. बरं बरं, काय नाही, एक तास लागू दे, हळूहळू या, कारण आहे ना ते रस्ता लय खड्डे पडेल लोक. ए
काय आले का पाहुणे?
एक तासात येते पाहून.
बापरे, पोहे बी तयार करून ठेवले ना आता.
हा का रस्ता बिस्ता
टाइम लागला. रसना केला, पोहे तर थंड होऊन जातील आता.
नाही खाली करतो तू खाल्ली ना?
नाही नाही, हा, मी काय आता नाही खाल्लं.
नाही तर तुला आडाडे तसा.
अरे आता पाहुणे आले, आता कळतं ना. पण आज ठरवलंय, तंबाखू मागायचं नाही, चुना मागायचं नाही.
त्या दिवशी पाहुण्याला पोहे जास्त दिले तो त्याचे ते निमे निमे करून फाळकं मारून घरात ठेवली. तसं नाही करायचं, घरातून जी प्लेट आली ती पाहुण्या पुढे गेली पाहिजे.
हो, ते काय पाहुणे खात नाही, टाकून देतात.
तू नाला की त्या इज्जत घालतोय, पाहुण्या पोह्याची शेंगदाणे वेचून खाली ना त्या दिवशी, तर तुला एवढी भेटत नव्हती का?
साईडला होते ते, बाजूला गेल्यावर खाल्ले मधी.
ती आली का नाही अजून ती पूर्वा?
तेच ना, का कधी ती मेकअपला गेली ती.
नाही नाही, आता नवरदेव आता
आणि आज तिला नाटकं चालणार नाही बरं का.
जमलं ना साखरपुड्याच लग्नात बाहेर उडून टाकू.
हा. मग उडवून टाकायचं नाही, डोक्याला ताणच नको.
देऊन टाकू पैसे अडकी त्याला काय लागत.
पहिलं कसं बोलत होती, म्हातारपणी लग्न करायला म्हणे, लय गाणी बोलत होती.
<laughs> नाही नाही, तसं काही नाही, आता लगेच.
ए, काय
घेऊन टाक, घेऊन टाक पटकन.
काय?
हा चल चल,
काय पूर्वा?
अरे काय
ए, काय झालं?
आम्ही आशीर्वाद घ्यायला आलतो. धन्यवाद आशीर्वाद दिल्याबद्दल.
आशीर्वाद आशीर्वाद.
अरे काय काय, अरे कोण आहे रे तू?
मी दाजी तो दाजी.
अरे काय बोलती लाभ, काय पूर्वा हे काय?
बरोबर तुला पटलं का? पटलं का?
अरे आम्ही एवढी तयारी करून ठेवली सगळी.
हा काय काय म्हणू त्या पाहुण्याला?
तुमच्या तयारीचं घाला लोणचं, मला नका सांगू.
पाहुण्याला काय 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 तोंड देऊ? पाहुणे आले, पोहे बी घातली घातली, रस तयार झाली.
अरे एकदाच पाहुणे येतात.
पण मग मी काय करू? तुम्ही माझा विचार का नाही करते?
मग तोच विचार करा का पाहुणे बोलवले साखरपुडीत लग्न करत.
अरे आधी काय सांगितलं नाही आम्हाला काही.
सांगितलं होतं मी ह्याच्या आधी तुम्हाला, दिला का लावून तुम्ही?
काय करतो हा?
आम्ही बघा लग्न केलंय मंदिरात, तुमचा काही आता संबंध नाही बोलायचा. मीला घरी घेऊन चाललोय.
अरे काय काम होतं का नाही काही?
शांत बस, उभा राह, ती माळ बिळ काढ.
ओ पप्पा, तुम्हाला काही कळतं का? लग्न म्हणजे काही खेळ आहे का? माळा काळा म्हणजे लग्न मोडलं?
तुम्ही कोणत्या आधी लग्न केलं?
अरे तू खेळ करून राहिली ना, हे काय खेळ नाही तर काय?
मी लग्न केलं आणि माझं त्याच्यावर खूप प्रेम आहे. मी काय तुमच्या म्हणण्याने लग्न करणार
काय
काय खायचंय का तुला ते प्रेम खायचंय?
नाहीये.
काम
काय तुझ्या घरी?
हा मग
काय घरी
काम करतो का तू?
मग
काय करतो?
वांटेड पोरगा आहे तो, वांटेड.
कसं काय असं ना, मला तो आवडतो, मी त्यासोबतच राहणार आहे. वॉन्टेड असून दे, सेंटेड असून दे, मला त्याशी काहीच घेणं देणं नाहीये.
अगं तू माझं लय मोठं स्वप्न होतं, तुला ना फोर व्हीलर गाडी घेऊन देणार होतो लग्नात.
माझं पण खूप मोठं स्वप्न होतं, समजलं ना?
होंडा होंडा.
मला वाटलं.
हे उलट उत्तर नका देऊ.
हे बघा, मी आहे वॉन्टेड, पण आमचं लग्न झालं गॅरंटेड. आणि चला
हा
ए, बऱ्या बोलायला सोडून निघून जा इथून.
काय
मार खायची तू, मार खायची, मार
निघ निघ.
मार.
खायची.
तुम्हाला माहिती आहे ना
हा
काय
माझे किती मोठमोठे कॉन्टॅक्ट आहेत, किती भाई लोक माझ्या कॉन्टॅक्ट मध्ये येतात.
हा हा.
एक फोन केला ना, एक फोन अंगवरची माशी उठायची असेल तुम्ही गायब होता नाही तुला.
ए बुरा, घरात हो, घरात हो, काही जायचं नाही त्याच्यावर.
नाही नाही,
जे दाम आम्हाला नको देऊ.
धमक्या.
तुला उद्या दिवस पाहायचा आहे का?
फोन करीन फोन.
तुला उद्या दिवस पाहायचा आहे का?
ए, हातपाय कापून देईल हातात, हातपाय कापून,
एक मिनिट एक मिनिट, तू थांब, सरक इकडं.
तुला ना
हातपाय कापून टाकेल त्याचं बरं का.
मी हे बघा, तुमच्या दोघांना पण सांगते मी, त्याच्या जर केसाला जरी धक्का लागला ना तर मी माझ्यासारखी वाईट पोरगी तुम्हाला दिसणार नाही, समजलं ना?
काय माझ्यावर केस करणार?
मग
माझ्यावर जर केस केली ना अशी हालत करीन तुझी, तुझ्या बापाचा दावा घाल लागन तुला आणि तुला टक्कल करावं लागन टक्कल.
ए बापावर बोलायचं नाही. काय बोलतो वडिलांशी बोलतो, वाटतं का तुला काही?
मग तुला कळत नाही का? तू का त्याला मारायची बिरायची धमकी देतोय? तुमच्या दोघांना समजत कसं नाहीये?
हा
हा झाले ना लग्न, आता विषय सोडून द्या ना.
आमच्या विरोधात लग्न झालं, विरोधात.
हा विरोधात असं नाही तर कसं पण असं, आता लग्न झालंय आमचं, त्या तुम्ही काय पण तोंड दाखवा.
अरे पाहुण्याला काय तोंड दाखवणार आम्ही आता?
हा तोंड दाखवूच नका, निघून जा कुठतरी.
हे बघा, मी तुम्हाला आधीच सांगते, ह्याच्या जर केसाला जरी धक्का लागला तर बघा मी तुमच्यावर केस करणार आहे, दोघांवर पहिलीच करणार आहे.
हा
अरे तुला कळतं का घरच्या माणसावर केस करणार तू?
मग मी काय बाहेरची होती का? तुम्ही माझा विचार का नाही केला? मी बाहेरची होते का तुमच्यासाठी?
तुला एवढं लहानचं मोठं केलं, एवढं शिकवलं म्हणजे आम्हाला तेच कार्य करता की मोठं केलं का?
मग उपकार नाही केले मला लहानसं मोठं करून.
मी काय उपाशी नाही मारणार तिला, मी पण आता मोठं करणारच तिला.
अरे प्रेम एक दिवसाचं असतं, भाऊ भाऊ वडील काय असतं का नाही? एवढं शिकवलं का रे?
हे बघा ऐका, तुम्ही जीव लावला सगळं केलं, पण आता तुमचं कर्तव्य नाही तिला सांभाळायचं, मी सांभाळणार इथून पुढं.
आजपासून तू आम्हाला मेली, जाऊ दे नका काढून टाकायला.
हा हा हा
जाय जाय, तुला काय करायचं कर.
जा कुठे, जा जा,
हा मेली ना मग तिचं तोंड बघायचं नाही आणि तू पण जायचं नाही.
यायचं नाही आमच्याकडे, जा.
आणि आमच्या दारात तुझ्या करता कामचे बंद आहे.
हा चालन, मला पण यायचं नाही या अशा दरवाजात, समजलं ना?
नको नको येऊ.
हा तुम्ही बंदच ठेवा तुमचे दरवाजे.
कुठं राहता आणि काय करता पाहतो ना आम्ही, जा ना, बघू ना काय करतो तो, जा ना, पाहून घेईल तुला, जा जा,
घर नाही काय, घर नाही काय घर. हा हा आताच पाहून घ्या, डबल तोंड नाही दाखवणार मी.
यायचंच नाही, यायचं नाही.
आम्हाला काय तोंड पाहिजे हाऊस नाही, जा
हा
आणि आमच्या नादाला परत लागू नका.
ते पाहू आमच्या आम्ही ना.
हा तुला कोण नाही, भाऊ नाही, बाप नाही, मेले सगळे, जा जा.
तिला फक्त नाव राय. चल हनीमूनला कुठं जायचं बाय?
स्वित्झर्लंडला.
चल.
लाजा वाटू द्या थोड्या, लाजा वाटू द्या. काय मग बघितलं का, लाज काढली आपली सगळी. काय तोंड दाखवायचं आता?
कलंक लावला पूर्ण आपलं.
आता काय तोंड दाखवायचं त्या पाहुण्यांना?
आता एक सांग बघा, त्या पुरीला सांग, तिला बोलव, त्या बायकोला बोलव.
ए मानसी,
काय हो? अहो बरं झालं तुम्ही आवाज दिला. मी पोहे केलेत, उपमा केलाय, सगळं केलंय. काय आणू?
आता कायच नको हाणू, आता आमचे तोंड हाण, काय बायका हाणू नको.
विषान आता विषान,
एक एक काम कर,
तिने काळा केलं तोंड सगळं.
काय झालं?
एक काम कर, ती नाही ना, तिनं एक पोर सगळं रजिस्टर करून घेतले.
त्या पोरासोबत लग्न करून इकडे बाळ टाकून आली होती. आता
अहो तिथं पार्लर मध्ये गेले होते ना.
पार्लर नाही काय नाही, ती लग्न करून आली आणि पळून गेली दोघ जण.
आता एक काम कर, अरे बुरी, एक काम करते, पाहुणे आले ना ते घरी येतील, त्यांना म्हणा अचानक माझा सासरा आजारी झाला, तो दवाखान्यात ऍडमिट केला, म्हणा माझे न घरवाले घेऊन गेले.
हा. हा. हो, पण तुम्ही शिकवलं ना खोटं नाही बोलायचं म्हणून.
आम्ही दोघे निघून जातो आता. अरे आता वेळ पडल्यावर बोलावं लागेल ना, आता करणार काय?
आमची इज्जत राख तू.
तोंड काळा केला तिने सगळं पूर्वानं.
बरं बरं, पाहुणे आले ना मग सांगते त्यांना मी तसं.
हा म्हणा माझ्या सासऱ्याला लय मोठा आजार आलाय, तो ऍडमिट केला दवाखान्यात म्हणा एकाएकी.
तरी मी म्हणत होते जरा लक्ष ठेवा तिच्यावर, माझं नाही ऐकलं, माझं तोंड गप्प करायला लावलं तुम्ही मला.
अगं तू घरात राहायची ना, बघायचं ना कुठं काय करती, कोणाशी बोलतीये.
आता मला तेवढंच काम आहे तिच्या माग माग हिंडायचं.
वाट लावली ना आता, घातली ना इज्जत. चला दवाखान्यात जाऊ आपण कुठेतरी निघून.
हा,
नाही नाही, आम्ही घरातलं पण बसतो. जर ते म्हणले का कुठे गेले पाहुणे, म्हणा दवाखान्यात गेले, ॲम्ब्युलन्स करून गेले म्हणा, ॲम्ब्युलन्स करून.
ते सांगावं लागेल आता.
चला.
बर, ॲम्ब्युलन्स सांगते आता.
हा सांग,
हा, ॲम्ब्युलन्स मध्ये गेले म्हणा.
काय
इकडे बधी बसू आपण, चला.
हम्म.
माझं काम आहे काय लक्ष द्यायचं, यांचं काम आहे मला तोंड बंद करायला लावते. जाऊन दे, मीच खाते पोहे आता घरात जाऊन.